महिला विश्व कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व मैत्रिणींनो नमस्कार. कार्यक्रमात मी अनिता देव आपलं मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, महिला विश्व या कार्यक्रमात आपण अनेक विषय घेत असतो, अनेक विषयांना या ठिकाणी न्याय देत असतो, पण तरीही कुठेतरी वाटतं की महिलांच्या एकंदरीतच पोशाखावर, ऑर्नामेंट्सवर आणि अनेक गोष्टींवर, म्हणजे तिला सजायला आवडतं, तिला नटायला आवडतं, अशावरही काहीतरी गप्पा झाल्याच पाहिजे, हो की नाही मैत्रिणींनो? मग त्याच गप्पा मारण्यासाठी आज आपण आपल्याकडे एका मैत्रिणीला बोलावलंय. त्यांचं नाव आहे प्राध्यापिका डॉक्टर MANJU JADHAV, सौ के एस के महाविद्यालय बीड या ठिकाणी त्या बालविकासशास्त्र आणि वस्त्रशास्त्र याविषयी मार्गदर्शन करत असतात. सुरुवातीला आपण आपल्या मैत्रिणींचं स्वागत करूया. जाधव मॅडम, तुमचं कार्यक्रमात खूप मनापासून स्वागत.
नमस्कार. मी सौ के एस के महाविद्यालय बीड येथे गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून अकरावी आणि बारावी कला शाखेमध्ये बालविकासशास्त्र आणि वस्त्रशास्त्र हा विषय शिकवित आहे. आदरणीय प्राचार्या डॉक्टर दीपाताई क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनानुसार अकरावी आणि बारावी कला शाखेमध्ये बालविकासशास्त्र आणि वस्त्रशास्त्र हा विषय मुलींसाठी आणि मुलांसाठी दोन्हीसाठी सुद्धा हा विषय शिकवला जातो.
अरे वा, आता मॅडम तुम्ही उल्लेखच केला की मुलींसाठी आणि मुलांसाठी सुद्धा आहे. म्हणजे बघा, आपला महिला विश्व कार्यक्रम जेही कोणी ऐकत आहेत म्हणजे त्यांना दोघांनाही हा कामात येणारा विषय आहे, हो की नाही?
हो. सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की होम सायन्स म्हणजे फक्त मुली आणि फक्त शिवणकाम आणि पाककला किंवा एखादा नाविन्यपूर्ण पदार्थ तयार करणे, परंतु सध्याची परिस्थिती तशी राहिलेली नाहीये. आपण पाहतोय की सध्याचं स्पर्धेचं युग आहे आणि जसं मुली या क्षेत्रामध्ये कार्य करतात त्याच प्रकारे मुलांना सुद्धा हॉटेल मॅनेजमेंट किंवा हॉटेल व्यवसायामध्ये किंवा केटरिंग वगैरे यासारख्या ठिकाणी सुद्धा गृहशास्त्र हा विषय घेऊन शिकवण्याची संधी तसंच त्यांचं करिअर घडवण्याची संधी ही मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालेली आहे.
कपडे आपल्यासाठी हे खूप उपयुक्त सुद्धा आहेत, मग त्यावर तुम्ही काय म्हणाल?
आपण जर तसं पाहिलं तर अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या प्रत्येक मानवजातीची मूलभूत गरज मानली जाते, परंतु त्यापैकी वस्त्र ही मनुष्य जातीचीच मुख्य गरज आहे. वस्त्राच्या बाबतीमध्ये अशी एक म्हण आहे की एक नूर आदमी आणि दस नूर कपडा. म्हणजे व्यक्ती ही एकच आहे परंतु तिला अनेक प्रकारचे वस्त्र हे आवडतात किंवा पेहरावासाठी अनेक प्रकारच्या वस्त्राचा वापर हा कालांतराने सुद्धा केला जातो. आपण जर तसं पाहिलं तर सुरुवातीच्या काळामध्ये जर इतिहास जर पाहिला आपण तर फार प्राचीन काळामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे कपडे हे आपल्या भारत देशामध्ये त्याचं उत्पादन हे केलं जात होतं आणि आपल्या भारतामधून सोन्याचा धूर निघत होता अशी एक म्हण आहे, किंवा अनेक अशा मलमल किंवा रेशीम अशा अनेक प्रकारच्या तंतूचा शोध आपल्या भारतामध्ये लागलेला आहे. मोहनजोदडो आणि हडप्पा यासारख्या प्राचीन संस्कृतीमध्ये सुद्धा कपड्यांचे तुकडे आणि वस्त्र तयार करण्यासंबंधीची काही अवजारे सापडलेली आहेत.
त्यावरून आपल्याला असं विधान करता येऊ शकतं की प्राचीन काळामध्ये सुद्धा मानव हा सुती, लिनन, लोकरी, रेशीम यासारख्या अतिशय नाविन्यपूर्ण वस्त्रांचा वापर करीत होता. जुन्या भारतीय ग्रंथामध्ये जसं वेद असेल, रामायण आहे, महाभारत आहे, बौद्ध आणि जैन ग्रंथामध्ये विविध प्रकारच्या वस्त्रांच्या वापराचा उल्लेख दिसून येतो.
अगदी छान मॅडम. म्हणजे ही उपयुक्तता खूप आवश्यक आहे, ही आपल्या आधीपासूनच आपल्याला ते इतिहासानुसार आपल्याला माहिती पडतं, हो की नाही?
हो.
मॅडम, कपड्यांच्या विविध स्रोत आहेत, हो की नाही?
हो.
मग त्याची नावं आम्हाला कळतील का?
कपड्यांचं वर्गीकरण किंवा कपडे हे विविध प्रकारच्या स्रोतापासून आपल्याला मिळतात. तसं जर आपण पाहिलं तर वस्त्राचं वर्गीकरण हे दोन प्रकारे केलं जातं.
अच्छा.
पहिलं म्हणजे नैसर्गिक तंतूपासून आणि दुसरं म्हणजे मानवनिर्मित तंतूपासून. जर आपण नैसर्गिक तंतूमध्ये जर पाहिलं तर त्याच्यामध्ये आहे वनस्पतीज आहे, प्राणीज आहे किंवा ॲस्बेस्टॉस नावाचा विशिष्ट प्रकारचा खडक असतो, त्या खाणीतील खडकापासून सुद्धा ॲस्बेस्टॉसचे तंतू हे तयार केले जातात. जर आपण वनस्पती जर पाहिलं तर त्याच्यामध्ये सुती असेल, प्राणीजमध्ये पाहिलं तर लोकरी आहे किंवा रेशीम तंतू आहे आणि ॲस्बेस्टॉस हा सुद्धा चांगल्या प्रकारचा खडक आहे आणि तो अग्नीला उत्तम प्रकारे प्रतिकार करतो. म्हणून अंतराळवीरांचे जे काही पोशाख असतात किंवा अग्निरोधक जी काही वस्त्र आहे ती सुद्धा या तंतूपासून तयार करण्यात येतात. त्याच प्रकारे जर आपण वस्त्राचा वर्गीकरण जर पाहिलं किंवा प्रकार पाहिला तर तो आहे मानवनिर्मित किंवा त्यालाच आपल्याला कृत्रिम किंवा उत्पादित असंही म्हटलं जातं. तर यामध्ये आहेत विस्कोज रेयॉन, रेयॉन, ॲक्रिलिक यासारखे जे काही तंतू आहेत त्या तंतूंचा समावेश होतो. तर विस्कोज रेयॉन हा जर तंतू आपण पाहिला तर त्याच्यामध्ये सेल्युलोजचे काही घटक असतात आणि काही विशिष्ट प्रकारचे रासायनिक पदार्थ मिक्स करून त्यापासून हे तंतू तयार केले जातात. परंतु जर आपण पाहिलं की भारतीय हवामानाला आपले हे जे काही नैसर्गिक तंतूपासून तयार झालेले जे काही पोशाख आहेत ते उपयुक्त मानले जातात. परंतु हे जे काही मानवनिर्मित तंतूचा प्रकार आहे त्याच्यामध्ये पॉलिस्टर असेल, नायलॉन असेल, ते आजकाल खूप लोकप्रिय असे आहेत. कारण एकतर त्याला विस्त्रीची अजिबात गरज नसते, त्याच्यावरती चुन्या या अतिशय कमी प्रमाणात पडतात आणि जर आपण पावसाळ्यामध्ये जर हे कपडे भिजलेले असेल आणि घरी आपण गेलो तर ते कपडे सुद्धा चटकन वाळतात. त्याचा संग्रह करण्यासाठी आपल्याला जास्त प्रमाणात काळजी घ्यावी लागत नाही, जागेची मर्यादा आहे. संग्रह करताना जरी आपण स्वच्छ कपडे धुवून त्याचा संग्रह केला तरी चालतो. आणि त्याच्या तुलनेने जर आपण पाहिलं की जे काही नैसर्गिक तंतू आहे त्याच्यामध्ये सुती असेल, लोकरी असेल, रेशमी असेल, या कपड्यांची आपल्याला विशिष्ट प्रकारची काळजी घ्यावीच लागते. सुती कपडे जर असेल तर ते पूर्णपणे वाळून नंतरच त्याचा संग्रह आपण केला पाहिजे.
बरोबर.
नाहीतर काय होतं, दमट ठिकाणी जर त्याचा संग्रह केला किंवा काही वेळेस जर कपडे ओलसर असतील तर त्याला बुरशी किंवा कीटक वगैरे लागण्याची शक्यता असते, हा वास पण येतो. त्याच प्रकारे संग्रह करायची जी काही जागा असेल ती स्वच्छ असावी, कोरडी असावी. त्या ठिकाणी डांबराच्या गोळ्या असेल किंवा रिकामे अगरबत्तीचे वेष्टन वगैरे असतील तर त्या ठिकाणी जर आपण संग्रह केला तर कपड्यांची जी काही साठवण असेल ती योग्य प्रकारे केली जाते आणि आपण जे काही पैसे कपड्यांवरती खर्च करतो त्यापासून सुद्धा आपल्याला पुरेपूर अशा प्रकारचं समाधान हे मिळणं गरजेचं आहे.
हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हो हो.
कपडे हे सगळ्यात महत्वाचं म्हटलं तर आपलं शरीराचं रक्षण करण्यासाठी, हो की नाही?
हो.
मग त्याविषयी आम्हाला सांगा.
कपडे तर आपल्या शरीराचं संरक्षण करतात, म्हणजे जे काही धूळ असेल, वारा असेल आणि सूर्यप्रकाशाची जी काही अतिनील किरण आहे त्यापासून आपल्या शरीराचं एक प्रकारे कपड्यांद्वारे रक्षण केलं जातं. त्याच प्रकारे प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे उठून दिसण्यासाठी सुद्धा किंवा व्यक्तिमत्व आपलं हे प्रभावी दिसण्यासाठी सुद्धा कपड्यांचा पुरेपूर वापर हा होऊ शकतो.
कपड्यांचे वर्गीकरण पण आहेत, आता तुम्ही मगाशी सांगितले, पण आणखीन कुठले आहेत का की जेणेकरून त्याचे प्रकार पण आम्हाला माहित होतील?
कपडे हे विविध प्रकारच्या तंतूपासून तयार करण्यात आलेले असतात आणि त्यामुळे प्रत्येक कापडाची जी काही गुणवत्ता आहे ती वेगवेगळी आपल्याला दिसून येते. कपड्यांचे मुख्य चार स्रोत आहेत. त्याच्यामध्ये आहे वनस्पती, म्हणजे वनस्पतीचे जे काही विविध प्रकारचे भाग आहे त्या प्रत्येक भागापासून आपल्याला विविध प्रकारचे वस्त्रही मिळतात.
वस्त्र
त्याच्यामध्ये आहे कापूस, तो तो आपल्या सगळ्यांचा परिचयाचा आहे आणि भारतामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये या कापसाला पांढरं सोनं असं म्हटलं जातं आणि त्याची लागवड ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये केली जाते. त्याच प्रकारे ज्यूटचं सुद्धा एक विशिष्ट झाड असतं, त्या ज्यूटच्या खोडातील भागापासून ज्यूटचे तंतू हे मिळवले जातात. लिनन, आंबाडी किंवा ताग असेल, बांबू आहे किंवा पिना सिसल यासारख्या झाडांच्या पानापासून सुद्धा कपडे किंवा तंतू हे तयार करण्यात येत असतात.
मॅडम, यात रेशीम हा पण एक प्रकार आहे.
हा, तर रेशीम हा जो काही प्रकार आहे हा विशिष्ट प्रकारच्या रेशीम कीटकापासून तयार केला जातो. त्याच्यामध्ये बॉम्बिक्स मोरी नावाची एक विशिष्ट अळी असते, तिच्या डोक्यामध्ये ज्या काही ग्रंथी असतात त्या ग्रंथीमधून ती सेरोसिन आणि फायब्राईन आणि सेरोसिन ही दोन प्रकारचे स्राव स्रवत असते. तर फायब्राईन या स्रावाचा ती कोश तयार करते आणि सेरोसिन हा जो काही गोंदासारखा चिकट पदार्थ असतो तो जेव्हा हवेच्या संपर्कामध्ये येतो तेव्हा घट्ट होतो. तर रेशीम जी काही कीटक आहे तिची पूर्णपणे वाढ झाल्यानंतर सुरुवातीला तिला तुतीच्या झाडांची पानं ही खायला देतात, त्याच्यावरती तिची वाढ होते आणि तिची वाढ पूर्ण झाल्यानंतर ती स्वतःच्या शरीराभोवती इंग्रजी आठ या अक्षराप्रमाणे गोल गोल फिरते आणि स्वतःभोवतीच ती कोश तयार करते. कोश तयार झाल्यानंतर मग हे जे काही व्यवसाय करणारे व्यक्ती असतात, म्हणजे रेशमाचा व्यवसाय करणारे जे काही शेतीला जोडधंदा म्हणून हा सुद्धा एक प्रकारे आपल्या ग्रामीण भागामध्ये हा व्यवसाय केला जातो. नंतर हे कोश तयार जमा केले जातात आणि एकाच कोशापासून हे रेशीम तंतू आपल्याला मिळत नाही, तर सात किंवा आठ कोशांची टोकं एकत्रित करून त्यापासून एक रेशीम तंतू हा तयार केला जातो.
अच्छा, इतका मोठं त्याच्यावर
आणि रेशीम तंतूला वस्त्र सम्राज्ञी ही संज्ञा मिळालेली आहे.
किती सुंदर.
त्याचं एक मुख्य कारण असं आहे की या रेशमाला चमक जास्त प्रमाणात असते, याचा पोथा एकदम नाजूक असतो, हे दिसायला पण सुंदर आहे. सगळ्याच ऋतूमध्ये आपल्याला रेशीम वस्त्र हे वापरता येतं. आरामदायीपणा हा गुणधर्म या तंतूमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा दिसून येतो. परंतु एक असा आपल्याला तोटा म्हणता येईल की सामान्य व्यक्ती या रेशीम वस्त्र हे खरेदी करू शकत नाही, कारण हे काही तंतू आहे, म्हणजे तंतू तयार करण्यापासून त्याचा धागा तयार करण्यापर्यंत ज्या काही प्रक्रिया आहेत त्याच्यामध्ये बराचसा कालावधी हा जात असतो.
महागडे
त्यामुळे सामान्य लोकांना हे वस्त्र घेणं परवडत नाही. जर आपण साधारणपणे रेशीम साड्यांची किंमत जर पाहिली सध्याच्या काळामध्ये तर पाच हजारापासूनच हे रेशीम साड्या आपल्याला किमतीमध्ये विविध प्रकारे उपलब्ध दिसून येतात. परंतु हा तंतू अतिशय नाजूक आहे, तलमदार आहे आणि सगळ्याच ऋतूमध्ये आपल्याला हा तंतू वापरता येऊ शकतो.
बरं.
वस्त्र ही जरी आपली प्राथमिक गरज असली तरी सुद्धा म्हणजे जितक्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या वस्त्राची आवश्यकता आहे तितक्याच प्रमाणामध्ये आपण वस्त्र हे खरेदी केली पाहिजे. महिलांच्या बाबतीमध्ये आपल्याला साधारणपणे असं दिसून येतं की आपण साधारणपणे बाहेर फिरायला जातो आणि बाहेर अनेक प्रकारचे दुकानं असतात.
हो.
त्या दुकानामध्ये सेलच्या जाहिराती तर आपल्याला खूप जास्त दिसतात. उदाहरणार्थ मान्सून सेल वगैरे किंवा एकावरती एक फ्री किंवा हाफ किमतीमध्ये पन्नास टक्के सवलतीमध्ये सुद्धा आपल्याला विविध प्रकारची वस्त्र ही बाजारामध्ये दिसून येतात.
अगदी. हो. हं. हं.
आणि आपण सहजपणे असं म्हणतो की चला आपण काहीतरी पाहू आणि आकर्षित होतो.
आकर्षित होतो आपण. हां. हं.
महिला या जास्त प्रमाणात होतात की चला आपण जाऊन एक चक्कर तरी टाकू, म्हणजे हे मला सुद्धा होतं कधी कधी.
<chuckles> हं. <chuckles>
आणि वस्त्र खरेदी करायला गेल्यानंतर किंवा आपण साड्या किंवा वस्त्र ही साधारणपणे पाहतो आणि तो आपल्याला मोह आवरत नाही, नकळतपणे आपण त्या वस्तूची खरेदी करत असतो.
हं. एखाद दुसरा घेतोच.
किंवा मग दुकानदाराचं सुद्धा प्रभावी विक्री तंत्र असतं, ते सुद्धा आपल्याला इतक्या चांगल्या प्रकारे पटवून देतात, नेसून दाखवतात ते साड्या की नाही नाही तुमचा कलरच खूप छान आहे, तुमची त्वचा गोरी आहे आणि ही साडी तुम्ही परिधान करा किंवा हे कपडे परिधान करा, तुम्हाला ते खूप जास्त खुलून दिसतील.
हो. हं. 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 फुलून दिसतील.
आणि नकळतपणे मग महिला सुद्धा त्याला हो भुलून नकळतपणे आपण वस्त्रांची खरेदीही करत असतो.
मार्केटिंग ट्रेंडला भुलतात. हं. हं.
त्याच प्रकारे आपण पाहतो की आपल्या घरामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे सदस्य असतात. सुरुवातीच्या काळामध्ये आपण असं पाहत होतो की एकत्र कुटुंब पद्धती होती आणि त्याच्यामध्ये आई वडील, आजी आजोबा, काका काकू किंवा त्यांची मुलं होती.
हो. हं.
आणि तेव्हाच्या काळामध्ये असं होतं की मोठ्यांचे जे काही कपडे होते ते लहान मुलं परिधान करत होते.
वापरायचे. हं. त्याच्यात संकोच नव्हता त्यांना.
आपण हा आणि आता आपण पाहतो की एकत्र कुटुंब पद्धती ही नाहीशी होऊन आधुनिक काळामध्ये आपल्याला विभक्त कुटुंब पद्धती दिसते आणि याच्यामध्ये फक्त आई वडील आणि एक मुलगा किंवा एक मुलगी, आणि त्याच्यामुळे नकळतपणे आपल्याला कपड्यांची खरेदी ही आधुनिक काळानुसार करावी लागते.
हं. हं.
तरी पण प्रत्येक घरातील जे काही सदस्य आहे त्या सदस्यांची मुख्यत्वे किंवा पहिली गरज कोणती आहे वस्त्राची, हे पाहूनच आपण वस्त्रांची खरेदी करणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ समजा शाळेचा गणवेश ही सुरुवातीची आपली प्राथमिक गरज आहे, त्या मुलाला शाळेचा गणवेश घेणं खूप आवश्यक आहे.
गरज आहेच. हो. आवश्यक.
आणि नंतर मग ते झाल्यानंतर घरातील जे काही इतर सदस्य आहे त्या सदस्यांच्या गरजांचा इथे हा विचार केला गेला पाहिजे.
हं.
आणि आपण बघतो की वस्त्र जरी आपण वापरत असलो तरी सुद्धा अनेक प्रकारचे वस्त्र हे काही जुने झालेले असतात, त्या जुन्या वस्त्रांचा सुद्धा आपल्याला वापर हा करता येऊ शकतो.
रियूज होऊ शकतो.
म्हणजे टाकाऊतून टिकाऊपणा हा सुद्धा आपल्याला सहजपणे म्हणजे सुंदरपणे आकर्षकपणे सुद्धा आपल्याला याचा वापर हा करता येऊ शकतो.
रियूज आपण ज्याला हं, हं. किती छान. म्हणजे मॅडम, वस्त्रांची आवश्यकता आपल्याला कितपत आहे हे खरंच जाणून घेणं गरजेचं आहे. मग कपड्यांची काळजीही कशी घ्यावी हे पण आम्हाला त्यानुसार सांगा.
कपड्यांची काळजी घेताना आपण जसं पाहतो की वस्त्राचे अनेक प्रकार आहेत.
हो.
वनस्पतीचा असेल किंवा प्राणीज तंतूपासून सुद्धा कपडे हे तयार केले जातात किंवा काही मानवनिर्मित तंतूंचे कपडे आहेत.
हं. हं.
तर आताच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जे काही सुती कपडे आहेत किंवा जे काही नैसर्गिक कपडे आहेत ते स्वच्छ धुवून वाळवून विस्त्री करून त्याचा संग्रह केला गेला पाहिजे. त्याच प्रकारे आपण संग्रह करायची जी काही जागा असेल ती स्वच्छ असावी, कोरडी असावी, त्या ठिकाणी डांबराच्या गोळ्या वगैरे आपण टाकल्या गेल्या पाहिजे.
हं.
त्याच प्रकारे हे जे काही कपडे आहे म्हणजे जे आपण जास्त प्रमाणात वापरत नाही त्याची आपण अधूनमधून तपासणी करणं सुद्धा आवश्यक आहे. उदाहरणार्थ जर आपण जरीचं वस्त्र पाहिलं तर ज्या ठिकाणी आपण जरीच्या वस्त्राची घडी केलेली आहे त्या ठिकाणी जर जड किंवा जाड कपडे त्याच्यावरती जर आपण ठेवण्यात आले किंवा ठेवले गेले असतील तर ते सुद्धा आपण कपडे कुठे फाटलेले वगैरे आहेत का किंवा ज्या ठिकाणी घडी केलेली आहे त्या ठिकाणी हे वस्त्र जास्त प्रमाणात फाटण्याची शक्यता असते किंवा जे काही नाजूक असल्यामुळे. त्याच प्रकारे रेशीम जे काही वस्त्र आहेत त्याचा संग्रह करत असताना सुद्धा वर्तमानपत्रामध्ये व्यवस्थित प्रकारे त्याची पॅडिंग वगैरे करून आपण वस्त्रांचा संग्रह करणं आवश्यक आहे. त्या तुलनेने जे काही मानवनिर्मित तंतूचे कपडे आहेत, उदाहरणार्थ पॉलिस्टर असेल, नायलॉन असेल किंवा ॲक्रिलिक असेल, तर हे जे काही कपडे आहेत त्याची आपल्याला विशेष काळजी घेण्याची आवश्यकता नाही. तरी सुद्धा अधूनमधून आपण कपड्यांची वर्षभरातून एखाद्या वेळेस का असेना मोकळ्या हवेमध्ये ठेवणं हे करणं आवश्यक आहे. आपल्या संस्कृतीमध्ये आपण पाहतो की दसरा काढला किंवा दिवाळीच्या वेळेस आपण पाहतो की जे काही आपल्या घरातले कपडे आहेत ते कपडे आपण पूर्णपणे काढतो, स्वच्छ धुवून ऊन दाखवतो किंवा कुठे जर रफूची वगैरे जर काही गरज असेल किंवा ताजेतवाने कपडे हे म्हणजे रिफ्रेशिंग करणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे.
अगदी खरे ऊन दाखवतो
तरच आपण वस्त्रांचा जास्त प्रमाणात वापर करू शकतो.
खूप सुंदर. आणि खरोखरच प्रत्येक स्त्रीला छोटा इव्हेंट आला तरी वाटतं की नाही यार एखादी साडी पाहिजे, <laughs> म्हणजे तिला ते तिचं व्यक्तिमत्व आधीच ते घेण्याच्या आधी खुललेलं दिसतं, हो की नाही?
नवीन पाहिजेच.
ही एक मानसिकता आहे आणि त्याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. मॅडम, वस्त्रांसंदर्भात इतकी सुंदर माहिती सांगत असताना होम सायन्स या अंतर्गत तुम्ही जे काही शिकवतात किंवा तुम्ही जे काही आज आम्हाला माहिती दिली आहे त्यात अनेक जणींना यायचं असेल किंवा अनेक जणी येऊ इच्छित असतील अकरावी बारावी नंतर किंवा कशा प्रकारे, तर त्या संधी कशा आहेत त्या सांगा.
होम सायन्स म्हणजेच मराठीमधून आपण त्याला गृहशास्त्र हा विषय बघू. तर होम सायन्स या विषयामध्ये करिअरच्या अनेक प्रकारच्या संधी सध्याच्या काळामध्ये उपलब्ध आहेत. कला आणि विज्ञान या दोन शाखांचा एकत्रितपणे मिलाफ किंवा अभ्यास करणारी शाखा म्हणजेच होम सायन्स, गृहशास्त्र. या विषयामध्ये chemistry, psychology, biology, rural development म्हणजे ग्रामीण विकास, बालविकासशास्त्र, समाजशास्त्र, community living, art, food and nutrition, fabric and apparel designing, clothing, textile, human development, community resource management इत्यादी अनेक विषयांचा या विषयामध्ये समावेश होतो. आणि या क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी इथे अनेक संधी आहेत. होम सायन्समध्ये डिप्लोमा, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन हे पर्याय आहेत. तसंच काही विद्यापीठामध्ये उदाहरणार्थ आपल्याला विशेष करून उल्लेख करावा लागेल तो म्हणजे परभणी विद्यापीठामध्ये स्पेशलायझेशनसाठी विविध विषय उपलब्ध आहेत. आणि जर आपण तसं पाहिलं, माझं पूर्णपणे शिक्षण हे शासकीय ज्ञानविज्ञान महाविद्यालय औरंगाबाद येथे झालेलं आहे. त्यामध्ये आम्हाला फक्त एम ए हाच विषय होता.
अच्छा.
आणि परभणीमध्ये जर आपण पाहिलं तर एम एस सी हा विषय आहे.
अच्छा.
तर आमचा जरी एम ए हा विषय असला तरी सुद्धा आम्हाला विस्तार शिक्षण किंवा nutrition, child development, home management या विविध प्रकारचे विषय हे शिकवले जात होते.
तर यामध्ये फूड अँड न्यूट्रिशन किंवा डायटेटिक्स हा आपल्याला विषय घेता येऊ शकतो. यात अन्नपदार्थांवरील प्रक्रिया कशा प्रकारच्या केल्या जातात, nutritional biochemistry, diet therapy, clinical nutrition, food service management, आई आणि बाळासाठी पौष्टिक अन्नपदार्थ कशा प्रकारचे असावेत, फूड प्रोडक्ट डेव्हलपमेंट आणि क्वालिटी कंट्रोल इत्यादी घटकांचा यामध्ये अभ्यास केला जातो. दुसरं सांगता येईल ते म्हणजे कम्युनिटी रिसोर्स मॅनेजमेंट, कुटुंबांना राहण्यासाठी घरं, घरगुती उपकरणं, energy management, housekeeping, interior space designing इत्यादी घटकांचा यात समावेश होतो. तिसरं सांगता येईल ते म्हणजे फूड सायन्स आणि क्वालिटी कंट्रोल, अन्नपदार्थ आणि गुणवत्ता नियंत्रण, फूड मायक्रोबायोलॉजी, अन्नपदार्थ टिकवणे, पॅकेजिंग इत्यादी. नंतर आहे ह्युमन डेव्हलपमेंट, बालकांचा विकास, त्यांच्या गरजा कोणत्या आहेत, महिलांचा अभ्यास, शाळा व इतर संबंधित संस्था, प्री स्कूलच्या अभ्यासाचा विकास. त्याच प्रकारे टेक्स्टाईल आणि फॅशन डिझायनिंग, कापडाची रचना आणि विश्लेषण, ग्राहकांचे अर्थशास्त्र आणि विक्री, डिझायनिंग संकल्पना, रंगवणे, छपाई, कॅम्प्युटरच्या साहाय्याने डिझायनिंग करणे इत्यादी. नोकरीच्या अनेक प्रकारच्या संधी यामध्ये कम्युनिटी हेल्थ किंवा एनजीओ, फूड न्यूट्रिशन इत्यादी विषयामध्ये स्पेशलायझेशन केल्यानंतर हॉस्पिटल, शाळा, काउन्सिलिंग सेंटर्स, सरकारी आणि खाजगी संस्थांमध्ये नोकरी मिळण्याची संधी उपलब्ध आहे. कॉलेज आणि विद्यापीठामध्ये अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी टीचर, प्रोफेसर, व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून काम करण्याचे पर्याय आहेत. मुलींसाठी हा अतिशय चांगला विषय आहे. फक्त पाककला आणि शिवणकाम हेच विषयाचा यामध्ये अंतर्भाव नाहीये, तर अनेक प्रकारचे विषय या विषयामध्ये पण शिकवले जातात आणि अनेक रोजगाराच्या संधी किंवा एखाद्या विद्यार्थिनीला किंवा विद्यार्थ्याला स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी सुद्धा अनेक प्रकारचं ज्ञान या विषयामधून दिलं जातं. दहावी नंतर सुद्धा आपल्याला अकरावी आणि बारावीला हे विषय घेता येतात किंवा एकदम बी ए किंवा बी एस सी यामध्ये सुद्धा हे विषय घेता येतात. आपल्याकडे अकरावी आणि बारावी किंवा बी ए ला हे विषय आहेत, परंतु तुम्ही जर पाहिलं की पुणे आणि मुंबई यासारख्या मोठ्या शहरामध्ये सायन्स किंवा विज्ञान जी काही फॅकल्टी आहे त्या विषयामध्ये सुद्धा अन्नशास्त्र किंवा फूड सायन्स हे विषय शिकवले जातात.
अच्छा, म्हणजे त्या दृष्टीने स्कोप आहे.
हो हो.
पण बऱ्याचदा कसं असतं की घरात आई बरोबर, आजी बरोबर, बाहेरगावी मावशी, काकू यांच्यासोबत राहत असताना बऱ्याचदा मुलींना असो किंवा मुलांना असो, कारण आज कुठलं क्षेत्र असं नाही की मुला मुलींचं वेगळं वेगळं आहे म्हणून, तर त्याच्यात त्यांना एक स्वतःची सुप्त गुण असतो ना आपण, तर तो आपल्याला कुठेतरी दिसतो डेव्हलप होताना. पण प्रवाहाच्या काळात ते ह्या साईडला जास्त धरतात, जसं की इंजिनिअरिंग किंवा मेडिकल. तर ह्याविषयी आम्हाला सांगा की ह्या सुद्धा किती इम्पॉर्टंट विषय आहेत आणि हे सुद्धा किती आपल्या अगदी जवळचे विषय आहेत, याबद्दल सांगा.
तसं जर पाहिलं तर ह्या विषयाचा आपण अभ्यास केल्यानंतर एक तर म्हणजे कुटुंबामध्ये सलोख्याचं किंवा आनंदाचं वातावरण हे कसं राहील, मानवाच्या गरजा वगैरे कोणत्या आहेत, असं आपण म्हणजे जास्त प्रमाणात जर पाहिलं तर व्यक्ती ही सतत पैशाच्या मागे धावत गेल्याचे आपल्याला दिसते. परंतु पैसा हाच महत्वाचा नसून कुटुंबामध्ये आनंददायक वातावरण ठेवणं किंवा मानसिक जे काही स्वास्थ्य आहे किंवा प्रत्येक घरातील सदस्यांचं मानसिक आरोग्य हे चांगलं जपणं ही देखील आजच्या काळाची गरज आहे.
अगदी खरं.
कुटुंबामध्ये अनेक प्रकारची लहान मुलं असतात, त्या लहान मुलांचा ज्या काही गरजा आहे त्या गरजा
बालविकास शास्त्र विषय पण आहे मॅडम, त्या अनुषंगाने आम्हाला सांगा.
तर बालविकास शास्त्रामध्ये सुद्धा आपण पाहतो की बालकांचा म्हणजे मूल आईच्या पोटामध्ये असताना तेथून ते मुलाचा जन्म होईपर्यंत विकासाच्या अवस्था कोणत्या आहेत, त्या प्रत्येक अवस्थेची वैशिष्ट्ये कोणती आहेत आणि बालकांचा विकास हा कसा कसा होत जातो. तर या विकासामध्ये आपण शारीरिक विकास, मानसिक असेल, बौद्धिक असेल, सामाजिक असेल, नैतिक असेल, या अनेक प्रकारच्या विकासांचा या शास्त्रामध्ये पण अभ्यास केला जात असतो. त्याच प्रकारे जी काही माता गर्भवती आहे तिची काळजी घरातील सदस्यांनी कशा प्रकारची घ्यावी. आपण मागच्या काही वर्षामध्ये असं आपल्याला दिसून येतं की मुलींचा जन्मदर हा अतिशय कमी होता. काही कुटुंबामध्ये असं वातावरण होतं की महिलांसाठी तसं सांगितलं जात होतं की तुला मुलगीच झाली पाहिजे, आणि आज आपण पाहतो की मुलींची संख्या ही अतिशय कमी झालेली आहे.
हो.
आजकाल मुलांना मुली या विवाहासाठी मिळत नाहीये. तर असं न करता मुलं आणि मुलीमध्ये भेदभाव हा केला गेला नाही पाहिजे. मुलं आणि मुली हे दोन्ही पण समानच आहेत.
समान आहे, आपण ज्याला म्हणू की प्रत्येक क्षेत्रात मुलं आणि मुली हे बौद्धिकदृष्ट्या समान पातळीवर लढताना दिसतात, हो की नाही?
हो.
मान्य आहे की तिच्याही काही मर्यादा आहेत आणि त्याच्याही काही मर्यादा आहेत, पण तरीही त्याचा एक सुंदर ताळमेळ साधून ते दोघंही खूप चांगल्या प्रकारे घरात वावरू शकतात.
हो.
म्हणजे याचाच तुम्हाला मतितार्थ सांगायचा असेल, हो की नाही मॅडम?
हो, हो.
मॅडम, हे सगळं करत असताना आजकाल कपड्यांच्या बद्दल किंवा वस्त्रशास्त्राबद्दल तुम्ही एक छानपैकी विद्यार्थ्यांना गायडन्स करत असतात, पण कुठेतरी असं वाटतं का की आजकाल जी पेहरावाची पद्धत आहे पूर्वीपासूनची आपली होती, ते आपण एवढं खूप मागे जाणार नाही आहोत, काळानुसार बदललं पाहिजे, पण काळानुसार काय बदललं पाहिजे हे <laughs> कुठेतरी ताळमेळ चुकतोय का असं वाटतं का तुम्हाला?
आपण जर तसं पाहिलं तर सुरुवातीच्या काळामध्ये वस्त्र हे पूर्ण अंगभर होतं, म्हणजे आपल्या शरीराचा जो काही प्रत्येक भाग आहे तो भाग झाकावा ही अशी मोठ्यांकडनं अपेक्षा होती किंवा घरातील ज्या काही मोठ्या व्यक्ती होत्या त्या पण आपल्याला सांगत होत्या. परंतु आजकालच्या काळामध्ये जर आपण पाहिलं, आधुनिकीकरण म्हणा किंवा मुलं मुली शिक्षणासाठी मोठमोठ्या शहरामध्ये जात आहेत, तर कुठेतरी आपल्याला मनामध्ये खंत वाटते की नाही, जुन्या काळाचे वस्त्र आणि आजकालचा जो आपण मुला मुलींचा पेहराव पाहिला, विशेषत्वाने मुलींचा जर आपण पेहराव पाहिला तर तो आपल्याला योग्य तितकासा वाटत नाही.
अगदी बरोबर. म्हणजे तो आणण्यासाठी किंवा तो ताळमेळ राखण्यासाठी कशाची आवश्यकता आहे? कारण फॅशनच्या नावाखाली मॅडम वाहून जातात.
हो.
मग तसं करत असताना त्या अनेकदा संकट ओढवतात स्वतःवर आणि त्या संकटाचा परिणाम आपण समाजात बघतो आहोत, हो की नाही?
हो, हो. हो.
इतकं सुंदर शास्त्र आहे वस्त्रशास्त्र, म्हणजे हा विषय इतका सुंदर आहे, पण त्या अनुषंगाने तुम्हाला शिकवताना किंवा तुम्हाला विचार करत असताना तुम्ही ह्या कुठल्या तरी गोष्टीचाही विचार करत असाल, हो की नाही? हा, म्हणूनच तुम्हाला विचारावं असं वाटतं.
हा, जर आपण पाहिलं तर मी काही विशिष्ट अशा जातीचा वगैरे उल्लेख करणार नाही, परंतु काही समुदायामध्ये आपल्याला असं दिसून येतं की त्या ठिकाणी मुलींचं जर आपण वस्त्र पाहिलं किंवा पेहराव पाहिला तर तो पूर्णपणे अंगभर असतो.
हां. हम्म. हम्म.
आणि काही संस्कृतीमध्ये किंवा काही समुदायामध्ये आपल्याला तशाच प्रकारचं पूर्ण वस्त्र या मुली न घालताना दिसून येतात मोठमोठ्या शहरामध्ये, आणि त्यामुळे सुद्धा अनेक प्रकारची संकट ही ती स्वतः ओढून घेत आहेत.
हम्म. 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 अगदी बरोबर.
असंही कुठेतरी आपल्याला जाणीव, ही प्रकर्षाने जाणीव ही दिसून येते.
यावर यावर एक तुम्ही एक डॉक्टर आहात, त्यावर तुम्हाला तुमचं काय भाष्य असेल की कसं असावं, किंवा आपण एक खूप पर्टिक्युलरली सांगू नाही शकत मॅडम, किंवा आग्रह नाही करू शकत, कारण जो तो वैयक्तिक प्रत्येकाचा हा प्रश्न आहे, पण तरी ॲज अ डॉक्टर म्हणून या विषयाचं तुम्ही काय सांगू शकाल आमच्या सर्व मैत्रिणींना?
हो. मी फक्त हो, मी फक्त एवढं सांगू शकेल की बा ऋतुमानानुसार आपण कपड्यांचा वापर करणं हे आवश्यक आहे. आणि ऋतुमाना ऋतुमानानुसार आपण वापर करत असताना सुद्धा जे काही ज्या ज्या ऋतूमध्ये वस्त्र आवश्यक आहे, उदाहरणार्थ उन्हाळ्यामध्ये सुती कपड्यांचा वापर हा जास्त प्रमाणात करावा, जेणेकरून आपण पाहतो की आपलं भारतीय हवामान हे थोडंसं दमट आहे, शरीरामध्ये घाम हा जास्त येतो, उष्ण आहे आणि आर्द्रता शोषकता हा गुणधर्म आपल्याला सुती कपड्यांमध्ये अतिशय जास्त प्रमाणात दिसून येतो, जेणेकरून आपली अंगामधली जी काही हवा आहे ती हवा पण खेळती राहते, आलेला घाम हा चटकन शोषून घेतला जातो.
हम्म. हम्म. अगदी उष्ण आहे. हम्म. हम्म. हम्म.
आणि कॉटनचे कपडे हे मऊ असतात, उबदार असतात आणि एक प्रकारे क्लासी असं आपल्याला वाटतं.
हम्म.
त्याच प्रकारे आपण लोकरी कपडे हे थंड ऋतूमध्ये वापर हा त्याचा केला गेला पाहिजे, जेणेकरून शरीराला उबदार ठेवण्याचं कार्य हे करतात. रेशमी कपडे हे आपण सण समारंभ या ठिकाणी किंवा यावेळेस आपण वापर करतो. आणि पावसाळ्यामध्ये जे काही मानवनिर्मित तंतूंचे कपडे आहेत, नायलॉन असेल, पॉलिस्टर आहे, त्या कपड्यांचा जर आपण वापर केला तर ते जास्त प्रमाणात योग्य राहील.
हम्म.
आणि आपण पाहतो की मुलांसाठी आणि मुलींमध्ये सुद्धा आधुनिक जी काही फॅशन आहे त्या फॅशननुसार कपड्यांचा पेहराव हा केला जातो, तरी देखील आपण योग्य प्रकारची काळजी घेऊनच आपला पेहराव फॅशननुसार करावा असं माझं मत आहे.
हम्म. हम्म. खूप छान. म्हणजे एके ठिकाणी मॅडम तुम्ही अडवत पण नाही आहात की फॅशन जरूर करा, पण आपल्याला सूट होईल, आपल्याला साजेल, समोरच्यालाही पाहणाऱ्याला हा फीलिंग आलं पाहिजे, हा
लाजवणार नाही, आपल्यालाही तसं मान खाली घालायला लावू नये, अशा प्रकारचं सुद्धा आपण वस्त्रांचा पेहराव करणं हे आवश्यक आहे.
अगदी बरोबर आहे. आणि मॅडम हे बोललं गेलं पाहिजे असं आपण म्हणतो की अशा गोष्टींवर काय बोलायचं, आता आजकाल प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, पण स्वातंत्र्य देत असताना स्वातंत्र्य मग याच्यासाठी मिळालं आहे का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे की नाही.
हो हो
म्हणूनच मग हे कुठेतरी बोललं पाहिजे.
हो
आणि आकाशवाणी हे एक मोठं प्रभावी माध्यम आहे की जेणेकरून आपण ह्या गोष्टी स्पष्ट बोलत असतो.
हो. महाविद्यालयामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या मुली वगैरे असतात, तर थोडंसं आम्हाला काही वाटलं की नाही बाबा एखाद्या मुलीचा पोशाख हा योग्य नाहीये, तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना समजून सांगतो.
अगदी बरोबर.
आणि मुली पण ऐकतात ग्रामीण भागातल्या मुलींचं प्रमाण आणि शहरी भागातल्या मुलींचं प्रमाण सुद्धा आमच्या महाविद्यालयामध्ये आहे.
ऐकतात हो.
आणि आदरणीय डॉक्टर दीपाताई क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनानुसार आणि प्राचार्य डॉक्टर शिवानंद क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये महिला कक्षाची स्थापनाही केलेली आहे.
अगदी बरोबर किती छान.
आणि या ठिकाणी सुद्धा मुलींच्या काही तक्रारी वगैरे असतील तर त्या ठिकाणी तक्रारी या समजून घेतल्या जातात. आणि थोडंसं काही वेगळं वाटत असेल मुलींच्या बाबतीमध्ये तर त्या मुलीला थोडंसं समजावून किंवा तिच्या घरच्यांना पण समजून सांगितलं जातं.
म्हणजे थोडक्यात कन्सल्टिंग करून तुम्ही हा प्रश्न छान सॉल्व्ह करता.
हो.
हे खूप आवश्यक आहे मॅडम. आणि बऱ्याचदा कसं होतं, हे भाग आपण म्हणतोच आहोत आपल्याला काय करायचंय, पण नाही, आपण एक समाजाचा घटक आहोत आणि आपली ती जबाबदारी आहे, त्या दृष्टीने देणं लागतो खरं.
हो. आपण समाजाचं देणं लागतो हो.
आणि चांगल्या गोष्टी द्यायला माणसांना हरकत नसते आणि कुठेतरी हातचं राखू नये या बाबतीत तरी.
हरकत नाही, हो.
हो की नाही?
हो.
खूप छान मॅडम. मॅडम, मला जाता जाता एक प्रश्न विचारावा असा वाटतो, एवढं सगळं होत असताना की आजकाल लग्न किंवा इतर जी इव्हेंट होतात त्याच्यात बऱ्याच प्रमाणात खर्च केला जातो वस्त्रांसंदर्भात किंवा मग पेहरावासंदर्भात, हो की नाही? त्या संदर्भात तर आपण बोललेलो आहोतच, पण तरीही ट्रेंड्स वेगवेगळे घेतले जातात किंवा परिधान केले जातात की जसं की महाराष्ट्रात मधलं लग्न असेल तर आपण बऱ्याचदा साऊथचा वापर करतो की जेणेकरून छान दिसतं.
हो.
मग हे जे बदललेलं आहे सगळं काही ते छान वाटतं करताना, पण तरीही त्यावर तुमचं एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून काय सांगाल?
आता आजकालच्या काळाची गरज मानली जाते.
<laughs> अगदी खरं.
आणि कसं आहे, आपण मुलं आणि मुलीला दोघांना पण आपण या प्रवृत्तीपासून आपण रोखू शकत नाही. आजकाल आपण पाहतो की अनेक प्रकारची विविध प्रकारची वस्त्र ही उपलब्ध आहेत आणि त्या रंगानुसार किंवा त्या पोशाखानुसार आपण बघतो की लेन्स, हा लेन्स पण विविध रंगामध्ये सध्याच्या काळामध्ये उपलब्ध आहे.
किती छान, म्हणजे याच्यावरही आपण एक दृष्टिक्षेप टाकलाय.
हो. आणि नकळतपणे जास्त प्रमाणात खर्च हा सुद्धा केला जातो. आपण पाहतो की प्री वेडिंग असेल किंवा पोस्ट वेडिंग आहे आणि लग्नामध्ये सुद्धा विविध प्रकारचे कपडे हे परिधान केले जातात.
तो एकंदरीतच एक छान लुक दिसावा म्हणूनही भाग असतो.
हो हो हो.
पण तरीही तुमच्या ज्या बोलण्यात आलं मॅडम ते खूप आम्हाला भावलं की तुम्ही आपला खर्च मिळतंय म्हणून खूप करणं आवाजवी हे टाळलं पाहिजे, हो की नाही?
हो आणि समाजातले जे काही गोरगरीब लोक आहेत त्यांच्यासाठी जर आपल्या घरामधले नको असलेले कपडे किंवा आवश्यक नसलेले कपडे जर आपण दिले तर ते उपयुक्त ठरू शकतं.
हम्म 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 अगदी खरंय. आणि उगाचच अवडंबर करून एखादी गोष्ट घालण्यापेक्षा साध्यापणाने ती दाखवणं किंवा साध्यापणाने ती व्यक्त करणं यातही एक सौंदर्य आहे, हो की नाही मॅडम?
हो हो.
असाच तुमच्या एकंदरीतच आजच्या मुलाखतीचा आम्हाला भाव कळाला. नक्कीच मी तर मैत्रिणींना सांगू इच्छिते की वस्त्रशास्त्र हे खूप मोठं शास्त्र आहे आणि ते तुम्ही आज इतके वर्षापर्यंत शिकवता आहात मॅडम, आणि हे शिकवत असताना तुम्हाला आलेले अनुभव पण खूप सुंदर आहेत आणि त्याच अनुभवांचं आज आम्हाला या ठिकाणी तुम्ही मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आकाशवाणीकडून तुम्हाला खूप मनापासून आभार मानते. आणि जाता जाता एक विचारते की आकाशवाणी आणि तुमचं एक ऋणानुबंधाचं नातं आहे, त्याबद्दल सांगा.
हो, एक कुटुंबाप्रमाणेच नातं या आकाशवाणीशी जुळलेलं आहे, त्याबद्दल आपलेही मनपूर्वक धन्यवाद.
मैत्रिणींनो, आत्ताच आपण डॉक्टर MANJU JADHAV या आपल्या मैत्रिणीला ऐकलं आणि खरोखरच कपड्यांविषयीच्या अनेक संकल्पना आपल्याला या ठिकाणी स्पष्ट झाल्यात. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या नवीन विषयासह पुढच्या महिला विश्व या कार्यक्रमात. तोपर्यंत मी अनिता देव आपला निरोप घेते. नमस्कार.